आपण आपल्या छोट्यांना कधी मोकळं सोडायला पाहिजे किंवा आपण आपल्या छोट्यांना त्यांचे डिसिजन किंवा त्यांचे विचार, त्यांच्या त्यांच्या ज्या काही आयुष्यामधल्या घटना आहेत त्यांचे निर्णय हे त्यांना कधी घेऊ द्यावेत? अशी काही सिच्युएशन असते का किंवा अशी काही वेळ असते का की त्या वेळेपासनं हां आता बास, की याच्या पुढे तू तुझा स्वतःचा निर्णय घ्यायला पाहिजे किंवा आता इथून पुढं मी हळूहळू तुझ्या आयुष्यातले निर्णय घेण्याची जी काही आत्तापर्यंत मी जे घेत होतो ते आता मी घेणार नाही आणि तो तू तुझं घ्यायला पाहिजे किंवा तू तुझं पाऊल स्वतः टाकायला पाहिजे किंवा तूच खड्ड्यात पडला तर तुला स्वतःला उठता यायला पाहिजे किंवा तू स्वतःला त्या गोष्टीतनं बाहेर पडायला स्वतःला मदत करता यायला पाहिजे. अशा काही डेडलाईन किंवा अशी काही वेळ नसते वयाची किंवा ह्या वयातनं पुढे तुम्ही तुमच्या छोट्यांना त्यांचं त्यांचं करू द्यावं. म्हणजे अगदी सकाळी उठणं, पांघरूण आवरणं, पाणी गरम करून पाणी पिणं, स्वतः ब्रश, ते टूथपेस्ट लावून ब्रश घेणं करणं, आंघोळीचं पाणी गरम करून स्वतः आंघोळ करणं, स्वतः आवरणं स्वतःचं स्वतःला, किंवा स्वतः येऊन आपला होमवर्क करणं, अभ्यास करणं आणि अशा बऱ्याचशा गोष्टी, स्वतःचं स्वतः बेड आवरणं, दप्तर भरणं, दप्तर आवरणं, स्वतःचं ताट मी स्वतः हातानं हात जेवायला घेणं, स्वतः स्वतः खाणं, म्हणजे बऱ्याचशा अशी गोष्टी आहेत की ह्या गोष्टी आपण आपल्या छोट्यांना कधी करायला सुरुवात करू द्यावी. म्हणजे अशी डेडलाईन नाही आहे. म्हणजे मला तर असं वाटतं की प्रत्येकाचं जी काही विचार करण्याची किंवा विचार समजून घेण्याची, परिस्थिती समजून घेण्याची, समोरच्याला समजून घेण्याची जी कुवत आहे, किंवा काहींना मॅच्युरिटी लवकर येते. म्हणजे अगदी मुलं जी आहेत ती काही खूप मॅच्युअर्डली सुरुवातीला बोलतात, वागतात, काही फक्त नाटक करतात आणि काही मुलांना खूप वेळ लागतो. म्हणजे अगदी म्हणजे नाही मला मी नंतर करणार आहे मोठेपणी, आता तुम्ही करा ना प्लीज, एवढं द्या ना, एवढं घ्या ना, एवढं हे मला एवढं करू द्या ना, वगैरे वगैरे.
म्हणजे आपण आपल्या छोट्यांनाच किती लाड करावं किंवा आपल्या छोट्यांना कितपत आपण लहान समजावं, जेणेकरून त्यांना पुढे जाऊन ह्याची सवय लागू नये किंवा ह्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यात काही अडचण येऊ नये. म्हणजे आहे ना घरातले, बघू बिंदास आपण करू वगैरे असं. पण असे काही ठराविक गोष्टी असतात किंवा अशा काही ठराविक वेळा असतात की त्या वेळेला त्या त्या सिच्युएशनमध्ये त्या त्या पद्धतीनं वागता यायला पाहिजे किंवा मोकळीक देता यायला पाहिजे. म्हणजे एकटं रात्रीचं बाहेर पडणं किंवा रात्री उशिरापर्यंत नाटकाचा शो पाहून एकटं रिक्षानं येणं किंवा एकटं गाडी चालवणं, गर्दीमध्ये गाडी चालवणं किंवा मार्केटमध्ये एकट्यानं जाणं किंवा एखादी गोष्टींमध्ये लोकांची काही डील करायची असेल तर एकट्यानं जाऊन डील करणं. तर ह्या गोष्टींना त्या त्या सिच्युएशनप्रमाणेच आपल्याला ते आता ठरवावं लागतं. पण अवघड आहे. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला समजतात किंवा आपल्या वेळेला आपल्या वयामध्ये ज्या समजत होत्या त्या वेळेचं आपलं वय आणि हे आत्ताचं मुलांचं वय ह्याच्यात पण खूप प्रचंड फरक आहे. म्हणजे अगदी छोट्या वयामध्ये एवढ्या गोष्टी त्यांना कळलेल्या असतात आणि त्याच्यामध्ये त्यांना एवढ्या क्वेश्चन्स असतात, ते त्यांच्या चेहऱ्यावरही दिसतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टी करू द्याव्या की नाही द्याव्या, कधी द्याव्या, कितपत द्याव्या आणि किती मोकळीक द्यायची आणि आपण किती लांब थांबून हे पाहायचं किंवा हे अनुभवायचं. खरंच म्हणजे महाभयंकर मोठा प्रश्न आहे तो. असो, म्हणजे आता प्रत्येकाचं स्किल आहे ते कसं काय हँडल करायचं ते.